श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला खूप छान अशी माहिती सांगणार आहे की आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करायची. कारण काही बऱ्याचशा लोकांना माहिती नसते की सेवा कशी करायची, काय असते, आपल्या देवी देवतांचा मान सन्मान काय असतो. जेव्हा आपण या सेवेमध्ये येतो तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. तर मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे.
तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांची मार्गात आल्यावर दररोज कमीत
अडचणी असतात. तर बघा, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी. कमीत कमी अशी सेवा करावी जेणेकरून आपले प्रश्न समस्या मार्गी लागतील. त्यासाठी ब्रह्मशांती सूक्त, पितृस्तुती स्तोत्र रोज वाचावे. रोज आंघोळीनंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या फोटोजवळ अगरबत्ती लावून वाचन करावे. नंतर हातपाय तोंड धुवून देवपूजा करावी. देवाला अष्टगंध, देवीला हळदी कुंकू लावावे. देव धुताना सपरेट एक एक धुवावे. एकाच वेळी सगळेच देव एकत्र धुवू नये. देव कपड्याने पुसावे, मग देव घरात ठेवावे. ओले देव देवघरात ठेवू नये. स्वच्छ कापडाने पुसून ठेवावे. दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे करावे. दररोज तीन अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचावे. कारण आपल्याला सगळ्या सेवेमध्ये आपल्या महाराजांची सेवा सगळ्यात जास्त महत्वाची असते, म्हणून नित्यसेवा ही महाराजांची सोडायची नाही. नित्यसेवा म्हणजे सगळ्यात महत्वाची. आपले श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय असतात, तर ते अध्याय आपल्याला वाचायचे असतात. क्रमशः तीन अध्याय आणि अकरा माळी. तर आपण एकवीस अध्याय असताना सात दिवसात एक पारायण होते. आज एक दोन तीन, उद्या चार पाच सहा, परवा सात आठ नऊ, नंतर दहा अकरा बारा, त्यानंतर तेरा चौदा पंधरा, नंतर सोळा सतरा अठरा, त्यानंतर एक एकोणावीस वीस एकवीस याप्रमाणे वाचून झाले की नवीन पारायण परत सुरू करावे. क्रमशः त्याचप्रमाणे असे अखंड सेवा चालू ठेवावे. दररोज पंचमहायज्ञ करावा. नित्यसेवेतील स्तोत्र मंत्र वारानुसार सेवा करावी. देवीचे मंत्र सोळा वेळेस, देवांचे मंत्र अकरा वेळेस, फक्त गायत्री मंत्र चोवीस वेळेस करावा. रात्री एक वेळ कालभैरवाष्टक वाचावे. वर्षभरात कमीत कमी मोठे भागवत पारायण, सुलभ नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, सुलभ नवनाथ पारायण, मल्हारी सप्तशती, दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. वर्षभरात पितरांची सेवा करताना तिथीला श्राद्ध, अमावस्येला हिरण्यदान, मुंजोबा सेवा, मुंजोबा जेवू घालणे. वर्षभरात येणारे सणवार, व्रत, खंडोबा नवरात्री, देवी नवरात्र अशी कुलाचाराप्रमाणे सेवा तसेच कुलदेवता कुलदैवत मान सन्मान शक्यतो मूळ स्थानावर जाऊन करावा. शक्य असेल तर सोबत देवीसाठी साडी, खण, नारळ, देवीचे अलंकार व पुरणाचा नैवेद्य दाखवून वेळ असल्यास दुर्गा सप्तशती पाठ, कमी वेळ असल्यास नवार्णव मंत्र, सोळा माळ, अतिघाई असल्यास कमीत कमी सिद्धिकुंजिका स्तोत्र शक्यतो वाचावे, जेणेकरून आपल्याला देवीचा पाठ केल्याचे फळ मिळते. घरी आल्यावर नवकुमारिका यांना जेवू घालणे, यथाशक्ती त्यांना काहीतरी भेट वस्तू घ्यावी. नाहीतर बरेचसे लोक देवीला जातात आणि ह्या सगळ्या गोष्टी घेत नाही, तिथलीच वस्तू घेतात आणि तीच देवीला अर्पण करतात. कारण कसं आहे, तिथली वस्तू जे घेतली आपण ते चढवलेली असते आणि तेच परत ते दुकानात ठेवतात. म्हणून जाताना आपण घरूनच सगळे साहित्य घेऊन जायचं. कुठलीही सेवा करताना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनोमन आपले गुरु स्वीकारून आमची साधी भोळी सेवा रुजू करून घ्यावी व आमचे प्रश्न, समस्या, दुःख, व्याधी समाप्त करून सुखी समाधानी ठेवा. कायम तुमची सेवा आमच्याकडून करून घ्यावी अशी नम्र प्रार्थना स्वामींना करावी. सेवा करताना स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वासाने करावी. आपल्या मागील जन्माचे दोष याची तीव्रता आपणास या मार्गातून दिलेली स्वामी सेवा. परमपूज्य गुरु माऊली यांचेवर संपूर्ण विश्वास ठेवून गुरु आज्ञा मानून मनापासून केलेले सेवेचे पुण्य यावर आपले दोष एकशे एक टक्के कमी होतातच, असा माझा व या मार्गातील सर्व सेवेकरी यांना आलेला अनुभूतीवरून वर मी तुम्हाला ही सेवा सांगितलेली आहे. याचा एक साधारण सेवेकरी या नात्याने सांगावीशी वाटली म्हणून मी सांगितली. शेवटी म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचे बोधवाक्य आहेतच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला ही महाराजांची नित्यसेवा कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही पण या मार्गामध्ये या, सेवा करा. जेवढी जास्त जमेल तेवढी महाराजांची सेवा करा. हळूहळू सेवेचं प्रमाण वाढवायचं, एकत्रच आपल्याकडून एवढी सेवा होत नाही म्हणून थोडी थोडी सेवा वाढवायची. आणि पण महाराजांची जी नित्यसेवा आहे तीन अध्याय अकरा माळी ते करायचं. जर आपल्याकडून अकरा माळी नाही झाल्या तर एक माळ तरी नक्कीच करायची. तर तुम्हाला संपूर्ण नित्यसेवेची माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.